कुठला आहे तू?
जळगाव खानदेश.
तुझं नाव काय?
सार्थक गोविंद सिंग चव्हाण.
सार्थक गोविंद सिंग चव्हाण, जळगावचा आहे का?
हो.
जळगाव जिल्हा, गाव कोणतं?
पाथरी, पाचोरा.
पाथरी. मला सांग, तू अकॅडमीमध्ये यायच्या अगोदर मोबाईल किती तास वापरायचा?
24 तासामधून 12 तास मोबाईल हातात राहायचा.
अजून कोणी आहे का रे एवढे 12 तास फोन वापरायचे असं कोणी आहे का अजून? हात वरती करा, हात वरती करा. ओके, काय अडचण नाही. जो जो रिअल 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 मध्ये जो आहे. ओके, आता मला सांग, तू अकॅडमी, अय गबा सर, तू अकॅडमीमध्ये आल्यापासून तुझा फोन कसा जमा असतो का तुला भेटतो?
नाही, जमा असतो फोन.
मग फोन जमा झाल्यास तुला काही फायदा झाला का फायदा?
हो, खूप नवीन शिकायला भेटलं.
काय नवीन शिकायला भेटलं तुला?
आर्मीचा अभ्यास आणि ते कसा करायचा ते.
तुला तुला फोनची आठवण होती का? फोनची आठवण?
नाही, आता नाही येत लवकर काही आठवण.
आता नाही आत. मग तुला काय वाटलं का फोन जमा केला चांगला आहे का तुला भेटणं चांगलं आहे?
जमा केलेलं चांगलं आहे.
जमा केलेलं चांगलं आहे.
चांगलं आहे.
मग फोन कायम जमा ठेवायचा?
हो.
त्रास तर नाही होत ना काही?
नाही.
ज्या मुलाला 12-12 तास फोन वापरायची सवय होती तो मुलगा म्हणतो आता माझा फोन जमा पाहिजे. चालेल ना?
हो.
फोन जमा चालेल ना? फोन जमा केल्यामुळे झाले फायदे काय सांग मला.
मी आता उलटाईनं मोबाईल जास्त वापरायचो तर डोळे दुखायचे, झोपायचो जास्त, अभ्यासमध्ये चित नाही लागायचं.
हां. हां. बर.
पण आता मोबाईल जमा केला तर लवकर उठतो, अभ्यासात चित लागतं.
अरे ओके, बट आलेच गेले.